आलो जायबिटीज <laughs> <small> <tries> मामा काय नमस्कार मी प्रनिल गिल्डा एस डी पी ओ मिरज आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे चोवीस तारखेला पहाटे कळंबी येथील एका पेट्रोल पंप जवळ एक दरोड्याचा प्रकार घडला होता ज्यामध्ये हैदराबाद येथून देवदर्शनासाठी निघालेले आहे एका क्रोझर गाडीमध्ये काही लोक निघालेले होते देवदर्शन करून जात असताना कोल्हापूरकडे जात असताना हायवेवर त्यांनी कळंबी येथील पेट्रोल पंपाजवळ आसऱ्यासाठी ते थांबले तेथे ते थांबलेले असताना साधारण सात ते आठ इसमांनी त्यांच्यावर जबरदस्तीने त्यांच्याकडील ऐवज लुटला साधारण एक लाख एकोणसत्तर हजाराचा ऐवज त्यांनी त्यांच्याकडून जबरीने चाकूचा धाग दाखवून काढून घेतलेला होता सदर तक घटनेच्या अनुषंगाने तक्रारदाराने आमच्याकडे तक्रार दिली असता जो गुन्हा दाखल केला त्या गुन्ह्या तपासामध्ये आम्ही का काही कोंबिंग ऑपरेशन केले काही संशयित वस्त्यांमध्ये काही ठिकाणी त्या ठिकाणाहून सव्वीस तारखेला कोंबिंग ऑपरेशन करत असताना आम्हाला यातले संशयित तीन आरोपी मिळून आले त्या तीन आरोपींची जे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून खात्री केली आमच्याकडे जे सी सी टी व्ही फुटेज होते त्यामधून खात्री केली त्यात तरवेजुर्फ तबऱ्या चारशे ते शिंदे रणजित अशोक भोसले आणि सुरेश रवी भोसले हे तीन आरोपी आम्ही आज रोजी अटकेत घेतलेले आहेत आणि तीस तारखेपर्यंत त्यांची पोलीस मागणी आम्हाला मिळालेली आहे सदर जे पूर्ण ऑपरेशन केलेलं आहे सदर जो पूर्ण तपास केलेला आहे ह्या आरोपींना पकडण्याचं जे काम आहे ती कारवाई आहे त्यामध्ये प्रामुख्याने मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन त्यात त्यांचे डी बी पथकाचे प्रमुख तिप ए पी आय तिप्पे त्यांचे सर्व अंमलदार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार त्यांचे अधिकारी पवारसाहेब ए पी आय पवार त्यासोबतच मिरज शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथकाचे प्रमुख ए पी आय विक्रम पाटील आणि त्यांची टीम तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे डी बी पथक प्रमुख पी एस आय गुरव आणि त्यांची टीम या त्या सर्वांनी एकत्रितपणे ते अभियान राबवून या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे सदर पोलीस दरम्यान पुढील तपास करून उर्वरित चार ते पाच आरोपींची नावे निष्पन्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत